Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
अहमदनगर जिल्ह्यासह शहरात देखील अवैध धंद्यांचा सुळसुळाट सुरूच आहे. शहरातील पोलीस देखील या अवैध कारभार चालकांना आवरा घालण्याचा प्रयत्न करत आहेत. दुर्दैवी पोलिसांना यश येत नसल्यानं स्थानिक नागरिक नाराजी व्यक्त करत आहेत. मात्र भिंगार पोलिसांनी अवैध धंदे चालकांना सोकावून ठेवलाय. भिंगार शहरात अनेक अवैध धंद्यांचे साम्राज्य पसरलंय. बिंगो पत्त्यांचे क्लब, सोरट, अवैध दारू विक्री, चोरीचे भंगार असे अनेक धंद्यांनी भिंगारला घेरलं आहे. मात्र या अवैध धंदे चालकांवर पोलीस कोणतीही कारवाई करत नसल्याचं बोललं जात आहे. या अवैध धंदे चालकांकडून दिप्या नामक पंटर चिरीमिरी जमा करत आहे. अधिकाऱ्यांच्या डोळ्यात धूळ झोकून हा दिप्या मस्त मजेत हप्ते जमा करत असल्यानं या धंदे चालकांना बळ मिळत आहे. मात्र हा भिंगारचा दिप्या आहे तरी कोण आणि हा दिप्या कोणासाठी आणि का कलेक्शन जमा करत आहे हे देखील स्पष्ट झालं नाही. मात्र दिप्या हा वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नावे सगळं नियोजन करत असल्याचं समजतंय. हा दिप्या कोणाचा पंटर आहे, दिप्याला कुणाचं पाठबळ आहे, असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. मात्र या अवैध धंद्यांकडून लाखोंची कमाई होत असल्यानं हे धंदे जोरात सुरू असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. Bureau report, Times of Ahmednagar.